नमस्कार विद्यार्थ्यांनो, Sahaj Shikshan यूट्यूब चॅनलवरती तुमचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता 9वी विषय आहे मराठी कुमार भारती, तर यामधला 17वा धडा आहे Olympic vartulancha gof. या धड्याचा आपण संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. विद्यार्थ्यांनो, याच्या आधीचे सुद्धा सर्व स्वाध्याय ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. त्याच्यासाठी वेगळी प्लेलिस्ट बनवली आहे, त्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही याच्या आधीचे सर्व स्वाध्याय बघू शकता. आणि हो, तुम्हाला यापुढचे स्वाध्याय बघायचे असतील तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला जेव्हा इथून पुढे आणि त्याच्या खाली जी बेल आयकॉन आहे त्या बेल आयकॉनवरती बटन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला मी इथून पुढे जे तुमच्या इयत्तेशी रिलेटेड इतर विषयांचे सुद्धा स्वाध्याय जेव्हा अपलोड करीन तेव्हा त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल, तेही स्वाध्याय बघता येतील. तर चला सुरुवात करूयात. प्रश्न पहिला, आकृती पूर्ण करा. आणि यामध्ये अ आकृती दिलेली आहे ऑलिम्पिकचे ब्रीदवाक्य. त्याच्यामध्ये खालची जी आहे चौकट ती आपल्याला पूर्ण करायची आहे. त्याच्यानंतर दिले आहे वाक्यातून मिळणारा संदेश. चला विद्यार्थ्यांनो, ही आकृती आपण पूर्ण करतोयात. ऑलिम्पिकचे ब्रीदवाक्य सिटियस, ऑल्टियस, फॉर्टियस. आणि या वाक्यातून मिळणारा संदेश, प्रत्येक खेळाडूने जास्तीत जास्त गतिमान होण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्यानंतर बलसंवर्धनसाठी जास्तीत जास्त श्रम केले पाहिजे आणि अधिकाधिक उंची गाठण्याचा प्रयत्न केला पाहिजे. ओके, तर बघा आपण अशा पद्धतीने ही आकृती पूर्ण केली आहे. ठीक आहे, पुढची बघूयात. ऑलिम्पिक सामन्यातून विकसित होणाऱ्या भावना. चलो उत्तर, सद्भावना, शिस्त, समता, मैत्री, ऐक्य आणि विश्वबंधुत्व. तर या सर्व भावना ऑलिम्पिक सामन्यातून विकसित होणाऱ्या आहेत. तर दोन्हीही आकृत्या आपण पूर्ण केल्या आहेत. आता बघूयात प्रश्न दुसरा, योग्य पर्याय निवडून वाक्य पुन्हा लिहा. आणि यामध्ये पहिले ऑलिम्पिक विलेज येथे वसले. पर्याय आहे ग्रीस, मेलबॉर्न, फ्रान्स आणि अमेरिका. तर यातला आ पर्याय जो आहे हा बरोबर आहे. मग आपलं उत्तर पहिले ऑलिम्पिक विलेज मेलबॉर्न येथे वसले.
दुसरा, पहिले ऑलिम्पिक सामने साली झाले. 1894, 1956, इसवी सन पूर्व 776 आणि इसवी सन पूर्व 394. तर याचं उत्तर बघा काय आहे. पहिले ऑलिम्पिक सामने इसवी सन पूर्व 776 साली झाले. विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करा. चॅनलला तुम्ही अजूनही जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनललाही सबस्क्राईब करून घ्या. तिसरा प्रश्न, पुढील वाक्य वाचा, त्यातील शब्दांबाबत माहिती भरून तक्ता पूर्ण करा. एखाद्या शब्दाला पुढील मुद्दे लागू नसतील तर तिथे डॅश हे चिन्ह लिहा. उदाहरणार्थ व या शब्दासाठी लिंग, वचन, विभक्ती सगळीकडे डॅश हे चिन्ह येईल. ओके, तर चला टेन्शन घ्यायचं नाही, बघूयात आपल्याला काय तक्ता दिलाय, कसा दिलाय. तर काय वाक्य दिलं आहे बघा, पुरुषांसाठी व स्त्रियांसाठी वेगवेगळे सामने होतात. मग आपल्याला हा असा एवढा मोठा तक्ता दिलेला आहे म्हणून घाबरून जायचं नाही. तर इथं वेगवेगळे त्यांनी दिलेलं आहे, पुरुषांसाठी व स्त्रियांसाठी वेगवेगळे सामने होतात दिला आहे. मग यासाठी मूळ शब्द, त्याची शब्दजात, त्याचा प्रकार, लिंग, वचन आणि विभक्ती विचारले आहे. चला आपण उत्तर बघूयात आणि आपलं उत्तर आलं आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा इथे बघा, पुरुषांसाठी मूळ शब्द पुरुष, शब्दजात नाम, प्रकार आहे सामान्य नाम, लिंग आहे पुल्लिंग, वचन अनेक आणि विभक्ती आहे चतुर्थी. आता व साठी तर मूळ शब्द व आहे, शब्दजात आहे उभयान्वयी अव्यय आणि बाकी सगळं प्रकार, लिंग, वचन आणि विभक्ती इथे येणार डॅश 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 आणि डॅश. स्त्रियांच्यासाठी मूळ शब्द स्त्री, शब्दजात आहे नाम, प्रकार येतो सामान्य नाम, लिंग कोणतं येणार स्त्रीलिंग, वचन कोणतं येणार स्त्रियांसाठी आहे म्हणल्यावर अनेक, विभक्ती येणार चतुर्थी. वेगवेगळे यासाठी मूळ शब्द वेगवेगळेच आहे, शब्दजात कुठला आहे विशेषण आहे, विशेष माहिती देतो, प्रकार गुणविशेषण, लिंग आहे पुल्लिंग आणि वचन आहे अनेक वचन. चतुर्थीसाठी येणार, सॉरी विभक्तीसाठी येणार डॅश. सामने तर मूळ शब्द आहे सामना, शब्दजात नाम, प्रकार आहे त्याचा सामान्य नाम, लिंग आहे पुल्लिंग, सामने आहे म्हणल्यानंतर वचन येणार अनेक आणि विभक्ती येणार प्रथमा. आता होतात, होतात ह्याला मूळ शब्द होणे आहे, शब्दजात होतात म्हणजे काय क्रियापद आहे, प्रकार लिंग, वचन आणि विभक्ती इथे येणार डॅश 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 डॅश. ठीक आहे विद्यार्थ्यांनो, तर अशा पद्धतीने आपण हा तक्ता पूर्ण केला आहे.
तुम्ही तो व्यवस्थित तुमच्या वहीमध्ये नोट डाऊन करून घ्या. पुढचा प्रश्न बघूया, चौथा स्वमत. इथे आहे प्रश्न पहिला, ऑलिम्पिक म्हणजे विश्वबंधुत्व ही संकल्पना स्पष्ट करा व उत्तर बघा. ऑलिम्पिक सामन्यात पृथ्वीवरील बहुसंख्य राष्ट्रांचे खेळाडू सहभागी होतात. ते त्या राष्ट्रांचे प्रतिनिधी असतात. संपूर्ण जगाचे या सामन्याकडे लक्ष असते. या क्रीडा स्पर्धा आहेत. त्यात जातीभेद, धर्मभेद, वर्णभेद नसतो. सगळेजण समान असतात. अमेरिका हा गौरवर्णीय लोकांचा देश, तरीही जेसी ओवेन्स या आफ्रिकी वंशाच्या खेळाडूचा अमेरिकेने केवढा गौरव केला. त्या खेळाडूचा अमेरिकेला केवढा अभिमान वाटला. या क्रीडा स्पर्धांमुळे माणसा माणसातील द्वेष, वैर या भावना नष्ट होतात. माणसे एकमेकांशी प्रेमाने, बंधुभावाने वागतात. म्हणून ऑलिम्पिक म्हणजे विश्वबंधुत्व होय. विद्यार्थ्यांनो, याचबरोबर आपला हा स्वाध्याय इथे संपलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता आपण भेटूया पुढच्या धड्याच्या स्वाध्यायामध्ये.